वरळीमध्ये घडलेलं हे प्रकरण आहे. adityathackeray यांचा हा मतदारसंघ म्हणून सुद्धा वरळीला महत्त्व आहे आणि म्हणून सुद्धा या ठिकाणी जे प्रकरण घडलेलं आहे त्या प्रकरणाला अर्थातच राजकीय रंग आलेला आहे. अशात या मृतांच्या कुटुंबियांच्या जखमेवरती, दुःखावरती फुंकर मारण्यासाठी adityathackeray आज वरळीमध्ये पोहोचत आहेत.
नक्कीच पाहायचं झालं तर याच प्रकरणामध्ये आहे ते अनेक नेते आहेत ते वरळीमध्ये त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेट देत आहेत आणि त्यांचं सांत्वन पण करतायत आणि त्यांना कुठेतरी या ठिकाणी त्यांचा पाठपुरावठा करणार आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांना जो आरोपी आहे त्याला सजा मिळवून देणार अशा शब्दात त्यांची जी सांत्वनपर भेट आहे ती देखील घेत आहेत. परंतु या प्रकरणात पाहायचं झालं तर ह्या ठिकाणी आहेत की जो नाहक बळी गेलेला आहे, नाहक बळी गेलेल्यांना या ठिकाणी नक्की काय मिळतंय तर अशा प्रकारे ठोकर लागून एखाद्याचा जो मृत्यू आहे तो झाल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे विधान परिषदेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये जे आमदार आहेत ते या ठिकाणी जे आलिशान हॉटेलमध्ये ठेवण्याचा जो संपूर्णपणे साज आहे तो अनेक सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. आपण ताज हॉटेलच्या इकडे आहोत, जर आपण ताज हॉटेल पाहिलं तर त्याच
बरोबर आहे, बरोबर आहे निखिल, मला मला कल्पना आहे. तुम्ही आता आम्हाला ज्या दृश्यांमध्ये दिसताय ती दृश्य अर्थातच ताज हॉटेलच्या बाहेरची आहे, ज्या ठिकाणी हे आमदार थांबणार आहेत. विधान परिषद निवडणुकीमध्ये कुठलाही दगाफटका होऊ नये म्हणून हजारो रुपये, लाखो रुपये खर्च करून या आमदारांना या ठिकाणी ठेवलं जाणार आहे. मात्र हे आमदार ज्या आपल्या जनतेचं प्रतिनिधित्व करतात त्या जनतेवरती अशा पद्धतीनं नाहक बळी जाण्याची वेळ आलेली आहे आणि अशात हे आमदार जर का या दुःखावरती फुंकर मारला जाणार नसतील तर उपयोग काय, असा प्रश्न उद्या मुंबईकर विचारणार आहेत, सामान्य जनता विचारणार आहे. निखिल.
नक्कीच हाच प्रश्न आहे गुरु, ज्या ठिकाणी आहेत की आमदार हे यांची कुठेतरी मतांची जुळवाजुळव करत असताना आमदार कुठेतरी फुटून जाऊ नये यासाठी संपूर्णपणे आमदारांना या ठिकाणी आलिशान हॉटेलमध्ये ठेवण्यात येत आहे. ताज हॉटेलच्या आपण बाहेर आहोत तर जवळपास ताज हॉटेलमध्ये या ठिकाणी आहे ते पस्तीस हजारापासून हे संपूर्णपणे रूम सुरू होतात. आपण आलिशान ताज हॉटेल या ठिकाणी पाहतोय, परंतु ज्या ठिकाणी जो मृत्यू झालेला आहे एखादा सामान्य नागरिकाचा धडक लागून मृत्यू होते त्या ठिकाणी पर परंतु कुठलाही सत्ताधारी आहे तो अजूनपर्यंत पोहोचलेला नाहीये.
हम्म
ज्या ठिकाणी सामान्यांचं नागरिक हे सरकार आहे, सामान्यांचं सरकार आहे असं बोलतात, परंतु सामान्यांच्या घरापर्यंत अजूनपर्यंत सत्ताधारी कोण पोहोचलेला नाहीये. त्यांना त्यांच्या या संपूर्णपणे प्रकरणामध्ये न्याय कशा प्रकारे मिळेल अजून अशापर्यंतची जी माहिती आहे ती देखील घेण्यात आलेली नाहीये. त्यामुळे या संपूर्णपणे प्रकरणामध्ये पाहायचं झालं तर एकीकडे जो सामान्य नागरिक आहे जो आपल्या आमदार खासदारांना मतं देतो आणि त्याच्या या मतांच्या जोरावरती आमदार खासदार आहेत ते आमदार आणि खासदार म्हणून विधानसभेमध्ये जातात, लोकसभेमध्ये जातात, परंतु त्यांचा एकही आमदार आणि खासदार त्यांना सांत्वनपर भेट घेण्यासाठी देखील त्या ठिकाणी जात नाहीये. म्हणजे नक्की सामान्य नागरिकांनी हा न्याय आता मागायचा कोणाकडे? नक्कीच बोलण्याच्या माध्यमातून, वक्तव्यांच्या माध्यमातून हा जो दिलासा आहे तो दिला जातोय, परंतु एकीकडे कुठेतरी ध- धनदांडगे या ठिकाणी आहेत किंवा अतिशय श्रीमंत लोक आहेत, ते पैशाच्या जीवावरती अशा प्रकारची जी प्रकरणं जर घडत असतील तर सामान्य नागरिकांच्या जीवाचा कवडी मोल एवढा सुद्धा भाव नाहीये का, असा सुद्धा प्रश्न आहे तो नागरिकांकडून विचारला जातोय. आणि नक्कीच सामान्य नागरिकांनी या संदर्भात न्याय नक्की मागायचा कोणाकडे, कारण जेवढी पण प्रकरणं आपण जर पाहिली, Pune असेल, मुंबई असेल, त्यामध्ये अति उच्च घरातील जे व्यक्ती आहेत त्यांच्याकडून अशा प्रकारची जी प्रकरणं आहेत ती घडली गेलेली आहेत आणि त्याच्यानंतर सामान्यांना न्याय न्याय मात्र वेगळा आणि जे श्रीमंत व्यक्ती आहेत त्यांना न्याय मात्र वेगळा, अशा प्रकारची जी जी मानसिकता आहे ती सामान्य नागरिकांच्या मनामध्ये आहे ती आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे नागरिक देखील हा जो आता प्रश्न आहे तो उपस्थित करतायत. या संपूर्णपणे प्रकरणामध्ये प्रशासन असेल, सरकार असेल, किती गांभीर्याने बघतंय आणि या प्रकरणामध्ये सामान्यांना न्याय मिळणार का, हा देखील आता प्रश्न उद्भवत आहे.